अहो राम राम मंडळी, डोक्याला कुंकू लावला त्याच्यावरून कळलं असेल हा व्हिडिओ कधीचा आहे. तर हा व्हिडिओ लास्ट गुरुवारचा, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला जो चौथा गुरुवार असतो त्या दिवशीचा आहे. कारण त्या दिवशी असतं सगळ्यांच्याकडे ते मध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम. आणि तसंच हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला किंवा ह्याला आम्हाला 2-4 ठिकाणी इन्व्हिटेशन होतं. सो मी तिकडे गेले होते. तर म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया. सुरुवातीला गेले ते नंदुबाईंच्या घरी, तिकडे मस्त हळदी कुंकू केला. त्यानंतर आलो आमच्या शेजाऱ्यांच्या घरी, तिकडे हळदी कुंकूचा करण्यात आला. आणि महिला वर्ग जो आपल्या सुहासिनींना घरी बोलवून हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतात. सो मी इकडे आपल्या भक्तीच्या मम्मींच्याकडे पण आले होते, त्यांनी पण हळदी कुंकूला इन्व्हिटेशन दिलं होतं. त्यानंतर गेले सुप्रियाकडे, तिथे जरा साधी फोटो सेशन केलं, त्यामुळे केस वगैरे सोडली होती. पण तिथे आधी फोटो सेशन केल्यानंतर सुप्रियासोबत फोटो काढले. नंतर तिच्याही घरी छान हळदी कुंकू होता, तोही हळदी कुंकू घेतला. आणि त्यानंतर आम्ही गेलो ते आमच्या नंदुबाईच्या घरी. मस्त अशी देवाची पूजा झाली होती सुप्रियाकडे, तिने हळदी कुंकू वाण दिलं. त्यानंतर नंदुबाईंच्याकडे गेलो, तिकडे छान असं तिथेही घट पूजला होता आणि घटाची जी मूर्ती आहे ती खूप सुंदर पूजला होता. छान असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं. सो आम्ही तिथेही छान फोटो वगैरे काढले, आठवणी राहतात ना म्हणून. सो नंदुबाईने मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, प्लस ते आपलं गुळवणी बनवलं होतं तेही खाल्लं, मस्त पुरणपोळ्या हाणल्या. आणि त्यानंतर नंदुबाईंनी हळदी कुंकू केला. आणि हा हळदी कुंकूला नंदुबाई एक ओटी भरतात, म्हणजे सुहासिनीची ओटी भरली जाते त्यांच्याकडे शेवटच्या दिवशी, म्हणजे गुरुवारच्या दिवशी. ती त्यांनी माझी ओटी भरली होती, कारण मी खूप लेटनी गेले होते त्यांच्या घरी, त्यांनी माझी ओटी भरली. त्यानंतर हळदी कुंकू लावला, त्यांनी जे काय वाण आणले होते ते डबे वगैरे ते दिले. आणि अशा रीतीनं आमचा आजचा हा दिवस समाप्त झाला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.